नमस्कार मंडळी, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज 1 जानेवारी 2026 म्हणजेच आज आपण नवीन वर्षात पदार्पण केलं आणि तर पहिल्यांदा तुमका नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण ह्या नवीन वर्षाच्या निमित्ताने आज आपण जाणार आहोत ते म्हणजे आपल्या दत्तगुरूंच्या दर्शनासाठी. तर सकाळी आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन केलं, पण सकाळी भरपूर अशी कामं असल्यामुळे आम्हाला ते दाखवू शकलो ना आपण. तर चला आता आपण जाणार आहोत ते म्हणजे कुठे ते आशिया मठ.
आशिया.
आशिया मठात जाणार आणि तिथे दत्तगुरूंचं दर्शन घेणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढे आणि एक ठिकाण करणार आहे. तर चला मित्रांनो, ह्या पूर्ण कनेक्ट राहा. तर चला आपण जाऊया. तर चला, नंदिनी आहे आपल्याबरोबर आता आणि नंदिनी आणि मी आता आमची ही लुना घेऊन आपण आता जाणार आहोत. तर चलो, आता आपण जाता आता एक पिशेकामता म्हणून एक चढावा आणि तिथे अतिशय सुंदर असा तुम्ही एक व्ह्यू बघाल तर अतिशय सुंदर असा उंचावरून व्ह्यू आहे. ह्याला म्हणतात रापचिक व्ह्यू. म्हणजे हा आता सूर्य हा मावळणार आहे आणि इथून अतिशय सुंदर असा दिसतो. तर आपण आता जाणार आहोत कणकवलीला. तर चलो, अतिशय सुंदर असं वातावरण, ह्याला म्हणतात वातावरण, वातावरण कळलं? आपला कोकणातलं वातावरण म्हणतात ते ह्याला. आणि अतिशय खूप अशी थंडीसुद्धा. तर आता आपण चाललो ते म्हणजे आशिया मठ. तुम्ही जर पहिल्यांदा आपलं एक ब्लॉग बऱ्याच वर्षापूर्वी आपलं हे ब्लॉग पडलेलं होतं आशिया मठातलं, पण आपण मध्ये मध्ये जात असतो. तर आज नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आपण आता तिकडे जात आलो.
तर आता आपण इला होता म्हणजे ह्या जर रोडचं काम चालू आहे इला खूप असे मोठे मोठे धोंडे आहेत बघा तुम्ही. तर हय जेव्हा येतालाच ना तर जरा सांभाळून यावा, कारण हे मोठे मोठे जे धोंडे असतात ना गोलवाले गोटे म्हणजे नदीची माती टाकल्या कारणान हे सांभाळून यावं खोया. आणि खूप असं पॉल्युशन म्हणजे धूळ, जवळजवळ 2 वर्ष काम चालू आहे. ह्याच्या गावात त्यांचं कधी काम होतं त्या काय माहीत नाही. तर चला जरा सांभाळून यावा इलाज काय. तर आता आपण कणकवलीच्या मार्गाने निघतो. तर आत्ता आपण बरोबर इला होते म्हणजे आता कणकवलीत इलो. कणकवलीत अतिशय खूप अशी गर्दी होता, त्याच्यामुळे आपण आपल्या लुनागडीवर मारली कटी आणि आपण डायरेक्ट आलो आता आशिया मठी. तर इथे आशिया मठात इल्यावर इथे अतिशय वेगळाच एक वातावरण आहे बघा, एक खतरनाक म्हणजे खतरनाक म्हणजे खतरनाक निसर्गाचा इकडचा जा वातावरण आहे म्हणजे थंडीचा हा वेगळाचा, बारीक बारीक धुक्या. आणि हय आपले क्रिकेटर, हय मोठे मोठे क्रिकेटर आपले इथे क्रिकेट खेळतात. तर आता ह्याच्या पुढे आपण आता जातलो आणि त्याच्यानंतर एकच मिनटात आपल्या ह्या गुरुदेव दत्तांचा मंदिर येतला. तर आपण आता पुढे जाऊया, तुमका दाखवूयात. चला.
एक नंबर म्हणजे एकच नंबर. आणि हा आपला श्री गुरुदेव दत्त अतिशय सुंदर असा मंदिर, अतिशय पवित्र असा मंदिर. हे बघा, मागे आपण इकडे एकदा इल्लो. चावी घे. तर ह्या असा अतिशय सुंदर असा दत्तगुरूंचा मंदिर, आशिया मठातला श्री दत्त मंदिर. तर ओटी वगैरे घेतलं ना. चलो.
ते काम चालू आहे. 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2026. ओके.
हा
मला काम चालू आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव
ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. श्री गुरुदेव दत्ताय नमः.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्ताय नमः.
अतिशय सुंदर आणि शांत असा ह्या ठिकाणा दत्तांचा. तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आणि हा आणि इथे अशी सुंदर अशी गणपती बाप्पाची सुबक अशी मूर्ती बघा. आणि हे औदुंबराचं झाड. तर मित्रांनो, तुम्ही जर बघत असाल तर इथे अतिशय जय्यत अशी तयारी चालू आहे. म्हणजे आपल्या ह्या आशिया मठाचा ह्या नूतन वास्तूचा 10वा वर्धापन दिन सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने 25 जानेवारी ते 1 फेब्रुवारी इथपर्यंत इकडे एक अतिरुद्र स्वाहाकार म्हणून एक कार्यक्रम, मोठा एक होम हवन असा एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने इथे एक अतिशय सुंदर अशी जय्यत तयारी चालू आहे. आणि नक्की तुम्ही ह्या कार्यक्रमाला या आणि ह्या कार्यक्रमाचा लाभसुद्धा ह्या मित्रांनो घ्या. तर चलो, तर हे बघा मित्रांनो, अतिरुद्र स्वाहाकार म्हणजे 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2026 हा.
तर आता आपण आपल्या ह्या आशिया मठातल्या दत्त मंदिरचं दर्शन आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो आणि आता आपण पुढे जाणार आहोत ते म्हणजे कणकवलीचे परमपूज्य जे कणकवलीचे कनकनगरीचे जे महाराज म्हणजे थोडक्यात परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या मठात जाणार आहोत आणि तिकडचा बाबांचं दर्शन आपण तुमच्यापर्यंत घेऊन आणार. तर कनेक्ट राहा. तर चला आपण जाऊया. त्याची आपली लुना, परत आपली ही लुना म्हणजे नादखुळा लुना. आणि हे आज फूल आमच्या एका आत्याने दिलं आहे. ए चल बस झालं का? चलो आत्ता हे काय लाल फूल दिलंय बाबा, प्रेमान दिलंय.
कसलं फुल दिले? चला चला.
चल बस चल चलो आता आपण पुढे निघूया. चलो.
तो अभी अपन आ गए हैं कणकवली में, अपनी कणकवली आपली कणकवली. तर आपण आता इलो बरोबर कणकवलीत आणि तुम्ही जर बघाल तर इथे कणकवलीत बघा एक झकास असा इकडे एक वेगळाच एक वातावरण, एक अतिशय सुंदर प्रसन्नता. थोडक्यात इथे तुम्ही जर ट्रॅफिक बघाल ना ते ट्रॅफिकची समस्या काय कमी होणार आहे. केवढे तरी मोठे आहे तुमचे ब्रिज बांधा, पण ट्रॅफिकची समस्या काय. पण आपली जी लुना आहे ना, अरे चल मेरी लुना टिक टिक टिक, अभी हमारी लुना देखो कैसी भागती है. ए थोड़ा थोड़ा भागा भागा सा, थोड़ा थोड़ा भागा भागा सा, अभी कैसी भागती है देखो. चलो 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 चलो. आता आपण बरोबर इला होते म्हणजे आपल्या भालचंद्र बाबांचा जो मठाचा जो पाठचा रोड आहे म्हणजे देगवेकरांच्या इकडून जो रोड जाता, देगवेकर मिला म्हणजे पोह्याची मिला, थंयसून जो आपला रोड जातलो तो बरोबर ह्यो भालचंद्र बाबांच्या मठाच्या इकडे जाता. आणि ह्या मठाकडून आपण स्वाईक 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 करून आपण कट मारत मारत आता जवळ इलो. आता बरोबर आपण इकडे भालचंद्र बाबांच्या मठाचा जो आवारा म्हणजे हा हैसून जो आपले भालचंद्र बाबांचा मठ चालू होता आणि ते इकडे जे इला ना ते एक वेगळीच प्रसन्नता, बोले तो मन को सुकून, एक मजा आ रहा मजा. म्हणजे बोलतात ना शांत, एक कोणाला टेन्शन असेल ना तर इथे बाबांच्या मठात येऊन राहायचा तर आपली पूर्ण जर टेन्शन आहे ना फुल शांत. तर आता बरोबर आपण भालचंद्र बाबांच्या मठाच्या आधी गाडी लावूया आणि आपण आता पुढे जाऊया. आता आमची नंदिनी काय इकडे थारत नाही, ही कणकवलीचीच ना, त्याच्यामुळे काय थारणारी नाही. आणि ह्यो आमचो बाबांचो मठ, परमपूज्य भालचंद्र बाबांचो मठ. तुम्ही नक्की मुंबईसून यावा नाही तर खैसून या, कणकवली गेलास का आधी हे पया पडायचा आणि त्याच्यानंतर जायचा.
नारळ घे,
आणि अगर
तर ह्या बघा.
त्याच्यानंतर एक सिगरेट घे,
एक सिगरेट,
एक अगरबत्ती. ओके बस घेतले.
किती आले?
परमपूज्य श्री भालचंद्र महाराज की जय.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि भालचंद्र बाबांच्या मठात खूप अशी गर्दी आहे. तर तुम्ही जर बघाल तर इथे सिगरेट, ही बघा, ही आम्ही सिगरेट पेटवतो कारण का भालचंद्र बाबांका सिगरेट खूप आवडायची. तुम्ही बऱ्याच देवळात गेला तर अगरबत्ती वगैरे पेटव, ह्या अगरबत्तीसुद्धा पेटवलं जातं, असं काय नाही, पण सिगरेटसुद्धा पेटवलं जातं. कारण का असं म्हणलं जातं की भालचंद्र बाबांका सिगरेट आवडायची आणि ज्या ज्या भक्तगणांका बाबांनी सिगरेटचे चटके दिले त्या भक्तगणांचा उद्धार झालो, म्हणजे ते खूप भाग्यवान असं आजही मानलं जायचं. आणि ते खूप असं म्हणजे त्यांनी खूप असं जीवनात काही काय असं मिळवलं. तर आता आपण ही सिगरेट घेऊन आपण बाबांच्या आपल्या गाभाऱ्यात जाणार आहोत. तर चलो, नंदिनी तोपर्यंत अगरबत्ती लावता, तर आपण आप भी जाएंगे. परमहंस भालचंद्र बाबांचा मठ सुस्वागतम. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परमहंस भालचंद्र महाराज की जय. तर आता बरोबर आपण ह्या मंदिरात आहो आणि गाभाऱ्यात आहो आणि आपण बाबांची प्रदक्षिणा घालूया. तर चला, आणि माझ्याबरोबर सुद्धा तुम्ही सुद्धा आता प्रदक्षिणा घालूची आहे, त्याच्यामुळे कनेक्ट राहा. तर चलो, इथे खूप अशी जय्यत तयारी, म्हणजे आता जे हार बीर इले ते सजवचं काम, म्हणजे ही जी समाधी आहे ना ही सजवचं काम चालू आहे. तर आता आपण बरोबर असं गोल फिरून ही पाठची साईड आहे आणि ही बाबांची पालखी जी कायम त्यांची जी पुण्यतिथी असता, म्हणजे 2-3 कार्यक्रम असतात तेव्हा ती बाहेर निघता. खूप एक वेगळा असं समाधान आहे मित्रांनो, आहे तुम्ही नक्की येवा. बाबांच्या दर्शनाने बऱ्याच जणांची दुःख ही नाहीशी झालेली आहेत. आणि आमचे असे परमहंस भालचंद्र महाराज कणकवलीचे. तीर्थ घेतलं आणि तीर्थ नाही घेतलं, घे ना.
मला पान दे. कायम असतं.
तर मित्रांनो, ह्या तीर्थ जेव्हा घेतो ना तेव्हा एक वेगळाच समाधान, म्हणजे बोलतात ना सुख, म्हणजे अशी नादखुळा.
मला थोडंसं हे दे.
आणि मी काय म्हणलं का ह्याच्यात एक ह्याचा पान असता, पान म्हणजे थोडक्यात गुलाबाची पाकळी असते आणि ही गुलाबाची पाकळी खाल्ल्याशिवाय मी इथून बाहेर निघत नाही. तर बघा खूप असं एक वेगळंच वातावरण, एक पॉझिटिव्ह वेव्स इथे आहेत आणि नंदिनी पण खूप आवडतं आहे, त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा हय येतो, बसतो आणि खूप असं एक वेगळं समाधान, मानसिक समाधान जेव्हा भेटतं. आणि ही असं आमच्या भालचंद्र बाबांची प्रतिकृती अतिशय सुंदर, ही कायम आपल्या देवळात असतं. आणि जेव्हा केव्हा आमच्या भालचंद्र बाबांचे कार्यक्रम असतात, म्हणजे पुण्यतिथी सोहळे वगैरे, तेव्हा इथे जेव्हा पालखी काढली जातात तेव्हा ही प्रतिकृती बाहेर काढली जातात.
तर अशा प्रकारे आता आपण बरोबर भालचंद्र बाबांच्या मठाच्या इकडून आता बाहेर निघतोय आणि आता आपण बरोबर थेट घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.